आपण शेवटपर्यंत पाहा. राज्यातील डीएड बीएड शिक्षक भरती संदर्भात सरकारने घेतला मोठा निर्णय. आता ह्या शाळेत होणार फॉर्म भरणे सुरू. अधिकाऱ्यांना ह्या अधिकाऱ्यांना दिले अधिकार. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. पाहूया सविस्तर न्यूजचे स्पष्टीकरण. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून शासन निर्णय निर्गमित तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस घेण्यात आला आहे. राज्यात दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. राज्यात डीएड बीएड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित होणार नाही. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पद रिक्त न करता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच डीएड बीएड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. आता स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आलेला उपरोक्त वाचा क्रमांक चार येथील शासन निर्णय पाच नऊ दोन हजार चोवीस ह्या निर्णयाने अधिक्रमित करण्यात आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एका पदावर डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात येईल. कंत्राटी शिक्षक नियुक्ती सर्वसाधारण तरतुदी सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधितांना शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार हक्क नसेल. सुरुवातीला नियुक्तीची कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करता येईल. मानधन पंधरा हजार प्रतिमाह कोणत्याही इतर लाभाव्यतिरिक्त एकूण बारा रजा देय एकूण देय रजेपेक्षा जास्त रजा ह्या वे विनावेतन असतील. कोणतीही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. बंद हमीपत्र नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदा पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्र हमीपत्र घेण्यात यावे. बंधपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही. सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवरील सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत आक्षेप करणार नाही राहणार नाही याचा देखील उल्लेख करण्यात यावा. अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकाप्रमाणे असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागून नियुक्ती आदेश द्यावेत. कंत्राटी शिक्षक भरती योजना सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार आयुक्त शिक्षण यांना अधि अतिरिक्त सूचना निर्गमित करण्या कराव्यात. नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक व मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे, प्रस्तावित सेवेसाठी त्यांच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती, आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपविलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल. शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले डी एड बी एड अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहील. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा आपोआप संपुष्टात येईल. सतरा. करार पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेली व्यक्ती सोपविलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी. नियमित शिक्षक समुपदेशनाने बदली करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील. ज्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्येच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची तारतम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी. यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नस असतील तर जेव्हा ज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास जेव्हा जे कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये. कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकावर लग लगतचे नियंत्रण केंद्रप्रमुखाचे असेल. त्यानंतर गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचे नियंत्रण असेल.
शासनपत्र सात सात दोन हजार तेवीस, शासनपत्र पंधरा सात दोन हजार चोवीस अनुसार झालेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे दहापेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील. शास यासाठी देण्यात येणारे मानधन सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून पंधरा हजार एवढे राहील. शासन निर्णय पाहूया. कंत्राटी पद्धतीने डी एड बी एडची भरती सुरू झालेली आहे. फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एडची भरती तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. जिल्ह्याचे प्रा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हे यांच्या तर मार्फत भरती होणार आहे. हे पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. हा सदर शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा शासन निर्णय हे डाउनलोड करू शकता.